नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सोमवारचा संपूर्ण पूजाविधी दाखवणार आहे की घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने श्रावण सोमवारची पूजा कशी करावी, त्यानंतर शिवामूठ कशी व्हावी, बेलपत्र कसे अर्पण करावे, त्यानंतर श्रावण सोमवारी पूजा करताना आपल्याकडून कोणत्या चुका होऊ नयेत, तर ही सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पूजा करण्यासाठी सर्वप्रथम जागा स्वच्छ करून त्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. आणि आपण शिवपूजेत पांढरा रंग वापरला जातो, म्हणजे पांढऱ्या रंगाचे वस्त्र वापरले जाते. आणि जर नसेलच तर तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र देखील अंथरू शकता. तर सर्वात आधी ही तयारी करायची आहे. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर आपण गणपती बाप्पापासून पूजेला सुरुवात करत असतो, तर त्यामुळे आधी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आणि पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताऐवजी दूध घेतलं तरीही चालेल. तर पाणी, पंचामृत आणि दूध असं करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः हा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून पाटावर मांडायची आहे. पण पाटावर मांडण्याआधी थोड्याशा अक्षता ठेवायच्या, म्हणजे आसन द्यायचं आहे आणि मग त्यानंतर बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आधी पूजा करून घ्यायची आहे. गंध, अक्षत, फुलं व्हायची आहे. आणि ही पूजा करत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा गणपती बाप्पाचा मंत्र म्हणायचा आहे आणि पूजा करायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची म्हणजे शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण अभिषेक करून घेणार आहोत. तर अभिषेक करण्यासाठी आपल्याला आधी पाण्याने, नंतर दुधाने आणि पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम महामृत्युंजय मंत्र येत असेल तर महामृत्युंजय मंत्र, जे मंत्र तुम्हाला येत असतील तर ते मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. तर भगवान शिवशंकरांना पाणी, दूध अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे आपण दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग स्वच्छ म्हणजे पुसून, कोरडं पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाटावर मांडायचं आहे. तर त्यानंतर पाटावर थोड्या अक्षता ठेवायच्या आणि मग शिवलिंग ठेवायचं आहे. तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण भस्म लावायचं आहे किंवा चंदन लावू शकतात. तर आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजे बेलपान, पांढऱ्या रंगाची फुलं, शमीपत्र, धोत्रा, तर हे या सर्व वस्तू शिवलिंगावर आपण अर्पण करायच्या आहेत. आणि अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे.
आणि त्यानंतर आपला धूप दीप अगरबत्ती ओवाळून फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे. दुधाचा नैवेद्यही तुम्ही ठेवू शकतात. आणि सर्वात शेवटी आपल्याला म्हणजे श्रावणात श्रावण सोमवारी शिवामूठ वाहण्याचे खूप महत्त्व आहे. तर ज्या दिवशी जी ठरलेली शिवामूठ असते तर ती व्हायची आहे. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ आहे. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ म्हणून मूठभर तांदूळ ओले करून ते पिंडीवर उभी मूठ धरायची आहे आणि उभी मूठ धरून वाहताना म्हणायचे की शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, किंवा शिवा शिवा महादेवा माझी मूठ स्वीकारा देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा, असे म्हणून आपले मुठीतले तांदूळ पिंडीवर व्हायचे आहे. आणि कुणी कुणी शिवामूठ वाहताना दुसऱ्या हाताने हळूहळू पाण्याची धार पण सोडतात. तर अशा प्रकारे आपण शिवामूठ वाहू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला तीन वेळेस शिवामूठ व्हायची आहे. तीन वेळेस हातात धान्य मुठीत घेऊन अशा प्रकारे शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ पाहिल्यानंतर आपली संपूर्ण पूजा झालेली आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला गणपती बाप्पाची, शिवशंकरांची आरती म्हणायची आहे.
शिवलिंगावर बेल वाहताना ते नेहमी पालथे व्हावे, म्हणजेच बेला बेलपत्राचे जे देठ असते तर ते त्या साईडला आणि जे पानाचे टोक असते तर ते आपल्या साईडला असले पाहिजे आणि बेलपत्र हे नेहमी तीन पानांचं असावं. महादेवांच्या पूजेत नेहमी महादेवांना प्रिय असणारी पांढरी फुलं, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल, त्यानंतर शमीपत्र असे प्रिय असणारे फुलं, पाने अर्पण करावेत, पांढरे वस्त्र अर्पण करावेत. परंतु महादेवांच्या पूजेत किंवा शिवलिंगावर कधीही तुळशीपत्र अर्पण करू नये. त्याचबरोबर शिवलिंगावर हळद किंवा कुंकूसुद्धा अर्पण केलं जात नाही, तर त्याऐवजी महादेवांना प्रिय असणारे चंदन किंवा भस्म तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकतात. तर यंदा पाच श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि पहिला श्रावणी सोमवार जो आहे तर तो पाच ऑगस्ट रोजी आहे. दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट, त्यानंतर एकोणावीस ऑगस्ट, नंतर सव्वीस ऑगस्ट आणि त्यानंतर दोन ऑगस्टला शेवटचा सोमवार आहे. तर पाचही सोमवारी आपल्याला अशा प्रकारे श श्रावणी सोमवारची पूजा करायची आहे. भगवान शिवशंकरांची पूजा उपासना करायची आहे. त्यानंतर या दिवशी श्रावणी सोमवारची कथासुद्धा जरूर ऐकावी. कथेशिवाय पूजा ही अपूर्ण असते, तर त्यामुळे कथासुद्धा जरूर ऐकावी. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकतात आणि आपण सर्व पूजाविधी बघितलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.